बीडमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये समोर आलेल्या गुन्ह्यांमुळे महाराष्ट्र हादरलाय. सरपंचाचं अपहरण, त्यांची हत्या आणि मारहाणीच्या वारंवार समोर येणाऱ्या घटना यामुळे राजकारण चांगलंच तापलं आहे. कुणाला कुठे मारहाण होतीये तर कुणाचा खून होतोय. बीडमध्ये अशीच एका शिक्षकाने टोकाचं पाऊल उचलल्याची घटना घडली आहे. या शिक्षकाने तब्बल अठरा वर्ष एका शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं, पण इतकी वर्ष काम करूनही त्यांना वेतन मिळालं नाही. त्यामुळे या शिक्षकाने टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जातंय. पण हे पाऊल उचलण्याआधी दोन दिवसांपासून त्यांनी आता एकच विषय, विषय खलास, विषय संपला, विषयाला पूर्ण विराम, मी जगणं कधीच सोडलेलं आहे, बघू पुढे भविष्यात काय काय होतं अशी पोस्ट फेसबुकवर केल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आणि विजय कुंभार यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहून संताप व्यक्त केला. गेली अठरा वर्षे शिक्षक म्हणून काम करूनही त्यांचा पगार न दिल्याने dhananjay nagargoje यांनी टोकाचं पाऊल उचलले. हे पाऊल उचलण्यापूर्वी त्यांनी आपल्या तीन वर्षाच्या चिमुरडीबाबत फेसबुकवरून भावना व्यक्त केलेल्या आहेत. श्रावणी बाळा, या राक्षसांमुळे मी तुझ्यापासून दूर जातोय. एक दळबद्री बाप म्हणून मी तुझ्या वाटेला आलो. माझ्यासमोर कोणताच पर्याय त्यांनी ठेवलेला नाही, अशा शब्दामध्ये नागरगोजे यांनी आपल्या भावना मांडल्यात. बीड जिल्ह्यातील केजमध्ये ही घटना घडली आहे. कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेबाहेर त्यांनी गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं. dhananjay nagargoje हे अठरा वर्षांपासून शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. त्यांनी पगार मागितला, त्यावर तू फाशी घे असं उत्तर विक्रम बाबूराव मुंडेंनी दिल्याचं फेसबुक पोस्टमध्ये नागरगोजे यांनी म्हटलंय. नागरगोजे यांना तीन वर्षाची मुलगी आहे आणि तिच्यासाठी पोस्ट लिहून त्यांनी पाऊल उचललंय. धनंजय अभिमान नागरगोजे आपल्या पोस्टमध्ये लेकीसाठी म्हणाले की श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, मी तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. मी कधी कुणाला दोन रुपयांना सुद्धा फसवलं नाही किंवा कुणाचं कर्जही घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालं तर तुझ्या बापूला एकदा माफ कर, कारण मी तुला एकटीला सोडून जातोय. तुला अजून काहीच कळत नाही. तुझं वय आहेच किती? तीन वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे होतं त्यांना बापू कधी कळालाच नाही. बाळा, बापूंनी कधी कुणाचंच नुकसान केलं नाही. सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ चालवला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड आणि ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे यांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हालहाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी त्यांना फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष काम करतोय, मला अजूनही पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा होशील आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा होईल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तसेच विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या ह्या पाऊल उचलण्याला कारणीभूत आहे, कारण यांनी मला खूप त्रास दिलाय. यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवतोय. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखवल्या असतील तर मला मोठ्या मनाने माफ करा. सर्वांना माझा शेवटचा रामराम अशी भावनिक पोस्ट नागरगोजे यांनी शेअर केली होती. आता यावरून सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी dhananjay nagargoje यांच्या या प्रकरणावर सहाही जणांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी केली आहे. anjali damania यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले की आज पुन्हा एकदा डोकं सुन्न झालं.
धनंजय नागरगोजे काहीच न विचार करता गेले, तीन वर्षाच्या त्यांच्या चिमुकलीला सोडून. किती निर्दयी आहेत ही माणसं. हे विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद नवनाथ आव्हाड ही थर्ड ग्रेड माणसं आहेत. अठरा वर्ष पगार दिला नाही आणि पगार मागितला म्हणून हाल केले, पण हे एकटेच कारणीभूत आहेत का? शासन काय करतंय? मी त्यांचं फेसबुक पाहिलं. आठ फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं, पण उपयोग काय झाला? सगळ्यात डिप्रेसिंग जागा आहे ती. असंख्य लोक येतात, आंदोलनात सहभागी होतात, नारे देतात, आक्रोश करता आणि आल्या पावली परत जाता. मग आज धनंजय नागरगोजेंनी प्राण दिला, याला सरकार जबाबदार नाहीये का? सामान्य माणसाने लढायचं तरी कसं? ऐका त्यांची व्यथा, असं त्यांनी म्हटलंय.